Bike ride, Shitkada waterfall trek, dialogues,
आमची जिरली.
waterfall आणि नाशिकचं सर्वात बेस्ट क्लायमेट, हे सर्व काही जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच आमच्यासोबत या. या ट्रिपवर मी एकटाच नाही आहे, तर माझे लहानपणीचे मित्र सोबत आहेत, म्हणजे यश, वरुण. एक तर तुम्हाला इंट्रो दाखवेल आणि तोच या ब्लॉगची स्टार्टिंग करेल. तर चला बघूया.
तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये.
I'm a lawyer, husband, giving you royal treatment on your daily shopping is guaranteed.
You're my Misa, mama, I'm your naughty mommy, give me lifetime service.
त्यानंतर समोर या आपल्या डेंजरस रस्त्यावर आल्यानंतर कळत होतं की नेमकं ॲम्ब्युलन्सवाला ठोकतो की काय.
I'm a lawyer, husband, giving you royal treatment on your daily shopping is guaranteed.
You're my Misa, mama, I'm your naughty mommy.
तुम्हाला वाटत असेल की आम्ही फक्त तिघं चौघंच आहेत, पण अगदी आमच्यासोबत अजून पण काही मित्र आहेत. तर चला आता तुम्हाला त्यांची एंट्री दाखवतो.
Modern Manmatha, ஆசை கூடுதா, கண்ண கட்டுதா, give me ring.
आता इथं सर्व कन्फ्यूज आहेत, कारण की कोणाला कुठं जायचं आहे, कोणत्या रस्त्याने जायचं आहे हे कोणालाच समजत नव्हतं.
நான் தித்திக்காவா பத்திக்காவா உத்தை கொத்த ஆடரேடி.
ए, इथं वाघांची कमी नाही.
गाडी कंप्लीट आता विषय.
जर तुम्ही पण ह्या साईडला कधी आले ना फिरायला तर नक्कीच तुम्हाला पण खूप काही बघायला भेटेल. जसं आता मी आणि माझे मित्र बघतोय. खरं तर ओरिजिनल ट्रेक आता स्टार्ट होईल, फक्त तर फक्त एक वॉटरफॉल एकदम क्लिअरली बघण्यासाठी.
आरामशीर रे भाई.
खरं तर हा माझा पहिला असा ट्रेक आहे ज्या ठिकाणी मी नाही तर माझे मित्र माझ्यासमोर पडत आहेत यार. मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही पण तुमच्या मित्रांसोबत कधी अशा ट्रेकला गेलेत का? तुम्हाला काय वाटतंय की जंगल साधं आहे की डेंजर आहे?
काय काय?
मला वाटलं या जंगलात आम्हाला सोडलं तर कोणीच नाही, पण बघायला गेलं तर थोडं खाली गेल्यानंतर कळतंय की अजून खूप मुलं ट्रेक करून वापस येत आहेत.
भाऊ तरी चालेल. पहिल्यांदा आलाय आमच्या घरी, त्याच्या घरी माहित नाही आमच्या सोबत आलाय तो.
मत किती गोल गोल गोल, झाडावर जू जू झू, गाडीवर मुंगळ्याची सर्कस गोल गोल गोल, जावच्या खोली गोल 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 गोल.
जंगल ट्रेक तर आता संपलाय आपला. मग खरा मेन ट्रेक म्हणजेच हा की आता आपल्याला पाण्यातून जायचं आहे. तर चला जाऊया.
येऊ देखो भाई, आमच्याकडे नाही आले.
आत्ता आपण खूप जवळ आलेलो आहे, तर चला आज जरा जवळून बघूया.
आता सर्व काही ट्रेक झाल्यानंतर, सर्व व्ह्यू बघून झाल्यानंतर चला मित्रांकडे जाऊया, त्यांना थोडंसं काहीतरी विचारूया, बघूया ते थकलेत की काय.
मामा का बरं बसत नव्हतं ना एवढे? आता दगड भेटत नव्हतं सर. काय येऊ नका मित्रांनो, काही विषय नाही. एकच सांगतो, कोणत्याच मित्रावर विश्वास ठेवू नका, नाहीतर मित्र उलटी करून मारतो. जय महाराष्ट्र.
तुलाही काही सांगायचं?
वाक्य संपले.
आमची जिरली.
यहाँ पे आप देख सकते हो.
लहान बाळ आहे तो अजून.
सांडलं का?
कपडे वले होती, कपडे बाजूला काढले. ज्ञान शिकवत होता.
आता सर्व काही बघून झाल्यानंतर सुद्धा लास्टचा व्ह्यू पॉइंट बघा, खूप भारी दिसतोय.
याच्यामुळं टाईम होतोय, बाकी दुसरं काही नाही मित्रांनो. तर तुम्हाला भेटतो आम्ही पुढच्या लोकेशनवर गेल्यावर. जय महाराष्ट्र.